तर मित्रांनो, आज दिवाळीचा सण आहे आणि सणाच्या दिवशी त्यांनी चांगला नंदी सजवलेला. तर मला भूषण मगरनी फोन केला का इकडे ये बोलतो, आपल्या आंबिवलीला अं, त्यांचे नातेवाईक आहेत, तर त्यांच्या नंदीची मुलाखत घ्यायला आहे. तर मी नांदपूरून इथं आले आणि त्यांची मुलाखत घेतो आणि सर्वप्रथम दादाला मी नाव विचारतो. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रज्वल बजागे, मी आंबिवलीला राहतो. हा आपला बैल सोन्या.
सोन्या बैल. आणि सोन्याच्या जोडीला किती नंदी आहेत?
आता सोन्याच्या नंदी अजून दोन नंदी आहेत.
दोन नंदी आहेत. तर तुमचा नेमकी आजच मुलाखत घेण्याचं कारण?
आता कसा चांगला दिवस आहे आजचा आणि सर्व पोरं पण घरी होती, म्हणून बरं योगा आला बरं म्हणून चांगला भूषणला बरं बोलू आता.
तर दादा, या नंदीची खरेदी कुठून केली?
आपण नंदीची खरेदी इथून केलेली आहे, पुन्हा मंचरवरून.
पुन्हा मंचरवरून.
मंचर.
तर नेमकं तुम्हाला काय म्हणजे असं तिकडचाच पत्ता कसं काय समजलं?
नाही, असंच आपला मित्र आहे तिकडे एक, त्यांनी एक नंदी मला पाठवलेला व्हिडिओमध्ये, तर आम्ही तो बघायला गेलेलो. तो आम्हाला पसंत नाही पडला, तर मग त्यांनी हा नंदी दाखवला. पण हा असाच आम्ही घेतला. तो बाजारचा नंदी होता, एकाकडे आलेला व्यापाऱ्याकडे, मग त्याचा तो घेतला, म्हणजे बघा चांगला पसंत आला, घेतला तो. आप- आला इकडे, नंतर फेरा वगैरे मारला त्याला, चांगला पळाला. तिथून आपण त्याची रुटीन चालू केली शर्दींची.
तर याची खरेदी किती?
खरेदी त्याची छोटी आहे, जास्त मोठी पण नाही आहे.
तरी अंदाजे तीस हजारची खरेदी किती आहे ते महत्वाचं नाही, त्याच्यात हिंमत किती आहे ते महत्वाचं आहे ना.
तीस हजाराची खरेदी आहे.
तर यो तुम्ही तिथून घेतला आणि घेतल्यापासून या नंदीने किती म्हणजे असं गुलाल मिळवले?
आता जवळपास बघायला गेलं तर आता शंभर प्लस गुलाल झाले त्याचे.
मग स्टार्टिंगला आणला तेव्हापासून म्हणजे असं नॉर्मल का बिनजोडलाच?
नाही, नॉर्मल असं आधी शर्ती जमवायचो आपण.
हम्म.
आता आत्ता बॅनर वगैरे सोडायला लागलो, नाही तर पहिले शर्ती जमवूनच केला तो.
तर याचा तबेला कुठे आहे आता?
तबेला तिकडे नेपच्यून आहे ना तिकडे, तिकडे आपला शेत आहे, तिकडे तबेला बांधला जातो.
हा. तर तुम्ही म्हणजे त्या तबेलावरती तिकडे ठेवता, मग त्याच्या जोडीला तिकडे राहायला वगैरे कोणी असं?
नाही, आपले पोरं वगैरे असतात ते रात्री बारा एक वाजेपर्यंत असतात. नंतर घरी आलं का तिकडे काय प्रॉब्लेम नाही जास्त असं, म्हणजे काय
तरी कोण कोण मुलं असतात?
असं हे सर्व आपले मित्र परिवार हेच असतात सगळे रोज.
हा का?
हां.
मग याचं असं सगळं नियोजन कोण करतं?
आता नियोजन आता करतो एकटाच अनिकेत पाटील आणि आपले घोटसेचे अनिल भगत आहेत, महेश भगत आणि आतिश भगत, ते नियोजन करतात आणि तेच पळवतात बैल आता.
हा, असं काय, तेच पलवतात.
हां, आणि मी आता टाईमच भेटत नाही जायला.
मग तुम्ही काय जॉब वगैरे काय?
हा, जॉब आहे, जॉबला आता जातो इकडं कंपनीमध्ये आहे इकडं आंब्याला.
कुठे कंपनीमध्ये? ओके. आणि आपला आनंदी म्हणजे असा चारी गांधी बोलतो का काय?
नाही, दोन्ही साईडनी पब्लिकने बोलतो.
दोन्ही साईडनी पब्लिकनी. मग याला पायरा आपल्याला आतलाच बघायचा असेल तर आपण आनंदी घेतला.
हा, आतलाच बघतो पहिला.
अं, नंदीची म्हणजे नंदी घेण्यासाठी आवड निर्माण कशी काय झाली?
आवड आता आपण असं पहिले शर्ती बघायला जायचो, तिथून आवड निर्माण झाली.
हा.
मग विचार केला का बरं आपण पण नंदी घ्यावा एक, आणि तो पलवावा असं.
असा कोणाचा तरी नंदी असेल ना त्यांच्या जोडीला तुम्ही जात असाल पहिले?
असं म्हणजे कुठं पण जायचो, जे मैदान असेल तिकडे जायचो असं.
नाही, अशी आवड निर्माण करण्यासाठी कसा एखादा नंदी असतो मित्राचा वगैरे.
हा मित्र जे आहेत ना, आता त्यांच्या वेळेस बस सोबत जायचो पहिला.
कोणाच्या?
अनिल संजय.
हो का?
हां.
आणि मग तुम्हाला म्हणजे ही आवड म्हणजे वडिलांपासून नाही वाटत मला?
वडिलांपासून म्हणजे कसं वडिलांना आवड होती, पण कसं घराच्या जरा परिस्थितीमुळे मग बैल घे घेता नाही आला पहिला.
हा.
मग आता कसं आपला जरा आहे मग तो घेतला बैल.
मग याला खुराकाचा?
खुराकाचा त्याला चालू असतो, आपला खुरा खाना असतो, एक टाइम खाना आहे, बाकी आपला असा हिरवा काय हिरवा.
हं. हिरवा तरी खाण्यामध्ये न काय?
खाण्यामध्ये कॅल्शियम वगैरे काय देतच नाही आपण, नॅचरलच.
नॅचरल. तरी काय काय नॅचरल?
नॅचरल आपलं ज्वारी कडबा असतं, मका वगैरे टाकतो आता. आता सध्या हिरवा गवतच चालू आहे.
आणि याचा म्हणजे असं घेतल्यापासून कधी आजारी वगैरे?
आजारी वगैरे नाही पडला. जेव्हा स्टार्टिंगला आले तेव्हा जरा लंपीचा हे झालेला त्याचा, तो पण कव्हर केला आम्ही.
हां. लंपीतून काढला?
हा लंपीतून काढला.
किती वर्षापूर्वी झालं लंपी?
जेव्हा आणलेलं तेव्हा स्टार्टिंगलाच, म्हणजे आपल्याकडे दोन वर्ष झाले बैलाला, पहिल्या वर्षात झाले लंपी.
मग मग आता याआधी आता आताच्या याचा अं, मैदान कोणता आलं?
आत्ता मागे मैदान झाला ना इथला पाडगावचा, तिथे झाली गाडी आपली.
हम्म. पाडगावचा.
पाडगावचं मैदान झाला शेवटचा.
मग गाडी झाली तेव्हा पायरा कोणाचा होता?
पैरा हा मानिवलीवाल्यांचा भारत होता.
मानिवलेवाल्यांचा भारत. न मग म्हणजे याचा फिक्स पायरा कोणता असतो?
फिक्स पैरा आता कल्याणमध्ये पळवायचो आम्ही, पण कल्याण पण आजारी होता, त्याच्यामुळे ते पळवत नाही, ते मग त्यांनीच पैरा केलेला होता भारतचा, मग तेच पळवत होते गाडी, तेच पळवत होते.
हम्म. तेच. मग आता त्या दिवशी झाला, मग त्या दिवशी विरुद्ध गाडी कुठली?
विरुद्ध गाडी होती जयेश पाटील यांचा सूर्या होता, नेरे पनवेलला असतो, आणि पी एन के ग्रुप पिशेकरांचा सुलतान होता.
हम्म. मग याला बघून काय वाटतोय आता पुढं आपला किती नाव करणार?
पुढे अजून भरपूर, आता तर भरपूर नाव केलं आहे, पुढे पण आपण नाव करेल ही अपेक्षा आहे त्याच्याकडून.
मग याच्या जोडीला जे नंदी आहेत ते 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 आता कधी पलवलेत का?
आणि जे त्यांचं पण नाव होईल. या जोडीला नंतर आता प पहिले माझी गाडी घरची गाडी पळायची, सोन्या आणि किस्मत, त्याच्या आम्ही लागोपाठ दहा गुलाल केलेले होते.
हम्म. हम्म.
पण किस किस्मत कसं लहान होता म्हणून जास्त पल झेपला नाही सोन्याचा, तेव्हा आम्ही पहिरे करायला लागलो याला.
हम्म. आणि याचा व्यायाम?
व्यायाम म्हणजे आपला आता फेरे चालू आहे, फेरे वगैरे म्हणजे मैदान चालू आहे, तर व्यायाम काय नाही, फक्त चालायला पोरं नेतं असं.
चालायला नेतात तरी किती किलोमीटर रोज?
दोन किलोमीटर चालतात.
आणि पोहणी वगैरे?
पोहणी वगैरे देतो कधी कधी, जास्त पोहणीवर रेग्युलर नाही, कारण मैदान चालू असल्यामुळे पोहणी वगैरे टाकत नाही, पण कधी असा जास्त दिवस बंद झाला तर मग पोहणी टाकतो.
पोहणी हां. बंद झाल्यावरती.
हा म्हणजे असं बंद झाला तर.
मग आता कधी तीन फेऱ्यांच्या मैदानात पलवलंय का?
तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये गेलेला आपल्या इथे बोरीच्या वाडीला मैदान होतं, तिकडे नेलेला, नाही बसली गाडी म्हणजे.
हां. नाही बसली म्हणजे पहिल्याच याला.
हां हां पहिल्या गटालाच.
होईल होईल पुढे जाऊन पण होईल. मग फॅमिलीमध्ये असं किती लोक?
फॅमिली आहेत ना आपले पाच सहा लोक आहेत.
असं लोक. मग आई वडील म्हणजे असं हो, आई बी अशी यांची
नाही घरच्यांचा विरोध आहे आपल्या शर्तीसाठी.
घर घरच्यांचा विरोध आहे, पण नाव होतो ना.
हां हा नाव होतो तेवढ्या पुढे, पण घरच्यांचा विरोध आहे, शक्यतो विरोधच आहे.
<laughs> पण आता त्या नंदीने तुमचं एवढं नाव केले पूर्ण महाराष्ट्रात.
हा नाव केलं म्हणजे आता आता घरी शरद वगैरे करून आलो, घरी आलो आरती वगैरे आई करते, पण असं मग कधी कधी आपल्याला टोमणं मारते म्हणजे नको बैल हे ते चालू असतं.
हा. पण आई व
हा पण घरी जेव्हा बैल घरी नेतो तेव्हा काय ना काय म्हणजे त्याला खायला भाकर वगैरे आई देते.
आई वडिलांचा तसाच असतो, प्रेम दाखवत नाही पण तू नसताना त्याची काळजी घेणं तेच पुढं असणार.
नाही, आता मी नसताना पण माझ्या मागे भर म्हणजे पोरं सर्व करतात. समजा आपण कुठे बाहेर गेलो काय तर आपण सांगायला कोणाला कॉल करून सांगितलं बाबा जा खायला टाकायला, सगळं खाणं वगैरे देण्यात देतात त्याला.
हम्म. हम्म. हा का?
हा.
तर दादा चांगली मुलाखत दिली आणि पुढच्या आपल्या नंदीच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा चांगला गुलाल मिळवत राहणार.
धन्यवाद.
<laughs> चल भाऊ, भेटू आता आपण नेक्स्ट टाइम कुठेतरी अड्ड्यातच भेटू डायरेक्ट गुलाल होईल तेव्हा कॉल कर, डायरेक्ट एक फोन होतो.
धन्यवाद. चालेल चालेल. अड्ड्यामध्ये भेटू आता. हा अड्ड्यामध्ये. हो.
तर मित्रांनो, तुम्हाला अं, दादाची मुलाखत आवडली असेल, आपली पहिलीच होती, तर आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कोणाला पायरा पाहिजे असेल तर दादाला कॉल करा, दादा देईल. म्हणजे चांगला असेल तर, चांगला असेल, गोरगरिबांचा असेल, त्याला योग्य वाटेल तेव्हा देईल. चला आता आपण भेटू.
हा, बैल जर चांगला आपला टप भेटणार असेल तर मग द्यायला काय हरकत नाही पायऱ्याला.
हा, मग दादा दिलदार आहे दावडा. चला मित्रांनो, भेटू, बाय बाय.
कारण.